ajitpawar सोडून गेल्यानं अस्वस्थता वाटली पण चिंता करायची नसते, शेवटी मजबूतीनं उभं राहायचं असतं, शरद पवार. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी ajitpawar यांनी घेतलेल्या राजकीय निर्णयावर भाष्य केलंय. ajitpawar यांनी साथ सोडल्यानं धक्का बसला नाही पण अस्वस्थता वाटली. ajitpawar एकटेच नाही तर त्यांच्यासोबत विधिमंडळातील 25-30 सभासद गेले. अनेकांच्या निवडणुकीच्या यशासाठी तिथं गेलो असेल, त्यांच्यासाठी भाषणं केली असतील, गेल्या 5-10 वर्षात त्यांना ग्रूम केलं असेल. ajitpawar त्याच्यातील एक घटक असं शरद पवार म्हणाले. हे लोक सोडून जातात, विधिमंडळात यांच्या विरोधात ते निवडून आले, त्या भूमिकेला त्यांनी विरोध केला, तीच भूमिका ज्यांच्या विरोधात लढे त्यांच्याच दारात जाऊन बसले, त्यामुळे अस्वस्थता वाटते. लोकांना जी कमिटमेंट केलेली असते त्याच्याशी सुसंगत पावलं टाकली जात नाहीत आणि त्यामुळे अस्वस्थता असते, असं शरद पवार यांनी म्हटलेलं आहे. अस्वस्थता असली तरी त्याची चिंता करायची नसते, त्याच्याशी सुद्धा शेवटी मजबूतीनं उभं राहायचं असतं, हिंमत दाखवायची असते, लोकांना विश्वास दाखवायचा असतो. लोक आमच्यापेक्षा शहाणे असतात, ते कोणाचं बरोबर आहे त्यानुसार लोक निर्णय घेतात. माझ्या पुस्तकाचं नाव देखील लोक माझे सांगाती आहे, लोकांवर विश्वास दाखवायचा असतो, असंही शरद पवार यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.